Bigg Boss marathi पाचचा सीझन संपलेला आहे आणि आज ट्रॉफी कुणाला मिळणार याची प्रतीक्षा होती आणि ती प्रतीक्षा पण संपलेली आहे. तर आता टॉप थ्रीमध्ये तीन कंटेस्टंट होते, कोणते कोणते तर सुरज चव्हाण, निकी तांबोळी, अभिजित सावंत हे तिघे टॉप थ्रीमध्ये होते आणि आलिया भट्ट आणि त्यांची ती जिगारची टीम आली होती. त्या टीमच्या समोर या तिघांमधून एकाचं एलिमिनेशन झालेलं आहे, ते म्हणजे निकी तांबोळी, आणि ते दोघं राहिले होते. दोघांमधून ट्रॉफी ही सूरजला मिळालेली आहे असं हे अधिकृत सूत्राकडून समजलेलं आहे. तर ट्रॉफी सूरजला मिळालेल्यामुळं मग अख्खा महाराष्ट्र आनंदलेला आहे आणि सर्वांना आनंद झालेला आहे. आणि म्हणजे मेन म्हणजे ट्रॉफी ही सूरजला मिळणे आवश्यक होते, कारण तो इथपर्यंतचा खडतर प्रवास करून आलेला होता आणि पूर्ण ट्र म्हणजे प्रेक्षक त्याच्या पाठीशी होते आणि वोटिंग पण त्यालाच जास्त होती. ट्रॉफी ही सूरजला मिळाल्यामुळे अख्खं महाराष्ट्र हे आनंदानं न्हाऊन निघालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल कमेंट करा.